हा पहाटेचा गार वारा, हा झुळझुळ वाहणारा झरा.
अगं राधे, तो बघ पक्ष्यांचा किलबिलाट.
हो ग.
अगं तू हो बाजूला, हे बघ काय राधे, माझा बोट.
काय ग? तो बोट बाजूला कर, तो बघ कोकिळेचा मंजूळ आवाज.
कुहू कुहू.
नाही नाही, कुहू, कुहू.
असं आहे होय?
हा. अगं हिरा तारा चंपा, आलात ना सारे जणी?
हो राधे.
हो राधे,
मग चला बरा बरा.
राधे, हिरा तारा चंपा म्हणालीस, चमेलीच विसरली.
मग काय झालं आता? ही काय, ही कोण?
अगं ही चमेली आहे ना, तिची खास मैत्रीण आहे.
माझ्या घरी राहते.
हो का?
हो, येऊन जा, पण लाजाळू पण लय आहे.
उद्यापासून माझ्या घरी पण ये.
ती बघ, ती बघ, ती बघ, ती बघ.
अरे किती लाजते तू. बरं चला मग बाजारात जाऊया.
पण
आता पण कशाला काढतेस तू?
अगे राधे, ह्या रस्त्याची कुणालाच माहित नाही बघ.
तुला माहिती नाही?
अगं या रस्त्याची मलाही माहित नाही आणि यांनाही माहित नाही बघ.
तू अशी इकडे ये. तुला माहिती आहे का रस्त्याची?
मला तर मुळीच माहिती नाही बघ.
तू इकडे अशी लाजतेस किती आधी? बरोबर, पाठी पाठी. तिला माहित आहे, तुला का माहित असेल? तू इकडे ये. तुला तरी माहिती आहे का रस्त्याची?
मला तर मुळीच माहिती नाही.
आता करणार काय? चला घरी आता जाऊ. आता काय झालं
आपण एवढा थाट माट करून हे दह्या दुधाचे माठ भरून काय घरी परत जाण्यासाठी आलो?
मग? करणार काय? रस्त्याची माहिती नाही तर
काहीतरी उपाय काढायला लागेल राधे.
मग काढ ना.
मीच काढू?
हा काढ,
ठीक आहे, मी काढते. हा, मी काढू?
हा काढ काढ काढ. काय झालं?
बाजूला. आठवलं.
आता आम्हालाही आठवलं.
तुम्हाला काय आठवलं?
अगं राधे, अगं चंपा, तुला आठवलं ते आम्हाला आठवलं.
मला काय आठवलं?
अगं अगं मला वाटलं तुझ्याकडलं दूध आठवलं तू.
हे बरोबर ओळखलीस हा. मग मला त्याच्या व्यतिरिक्त दुसरं पण आठवलंय ज्याचं आपल्याला करायचंय काम.
मग सांग तरी काय ते.
हा राधे, ती वरच्या घरची गौरी मावशी आहे ना, तिला हाक मारली ना तर आपला बाजार होईल बघ.
काय झालं? हा हा हा. मग हाक मार एवढं बोलतेस तर.
मी नाही हाक मारत त्या गौरी मावशी.
का काय झालं काय?
त्यांना विचार.
मग तू तरी हाक मार.
मीच का या कोणीच त्या खडूस गौरी मावशी हाक नाही बघ.
का ग?
माझा आणि आकडा छत्तीस आकडा आहे आणि हिचा बत्तीस आहे.
असं असं मी बाई कुणाशी नाही भांडले, मीच मारते खडूस गौरी मावशीला हाक. अगं ए गौरी मावशी,
अगे ए गौरी मावशी,
अगं ए गौरी मावशी,
अगे ए गौरी मावशी.
तुम्हाला काय झालंय काय?
म्हणजे
मगाशी हाक मारायला सांगितलं तेव्हा हाक मारली नाही.
राधे कसं आहे माहितीये, तिला ना जरा ऐकाय कमी येतं, म्हणून म्हटलं जरा साथ देऊया.
अ, शांत बसा, मी हाक मारते.
नाही नाही येतं ना.
बस बाजूला. अगं ए गौरी मावशी,
अगं कोण ग, कोण आहे?
अगं मी गवळ्याच्या पोरे आहोत,
अगं काय ग, काय झालं?
तू इकडे ये तरी भाऊ.
आले का? माझ्या नवऱ्याला माझ्या मांडीवर झोपवते आणि मी येते.
अगं लवकर ये, लवकर ये.
अगं हो येते ग.
ध्यानी मनी नसताना दिली आरोळी, माझ्या काना मागून गेली छान चारोळी. ध्यानी मनी नसताना दिली आरोळी, माझ्या काना मागून गेली छान चारोळी. ध्यानी मनी नसताना दिली आरोळी, माझ्या काना मागून गेली छान चारोळी. असे एकीचे बळ तसे गोड हे फळ, अशी चित्र पाहिली. मी ग मावशी मधल्या आळीची, मी ग गौरी मधल्या आळीची, होईन मी तुमची सावली, होईन मी तुमची सावली, खरंच बाई तुमची सावली.
ध्यानी मनी नसताना दिली आरोळी, माझ्या काना मागून गेली छान चारोळी. ध्यानी मनी नसताना दिली आरोळी, माझ्या काना मागून गेली छान चारोळी. असे एकीचे बळ कसे गोडे फळ, अशी चित्र पाहिली. मी गा मावशी मधल्या आईची, मी गा गौरी मधल्या आईची, होईन मी तुमची सावली, होईन मी तुमची सावली, खरंच बाई तुमची सावली.
बघा प्रभू रामचंद्राची कहाणी, एक बाणी एक पर्या एक वचनी, बहुगुणी सीतामाई सुद्धा गृहिणी, चौदा वर्ष वनवास सगळे भोगुनी, बंधू भाऊ लक्ष्मण प्रेम मायणी, मारुतीने दाखविली छाती फाडोनी. असे एकीचे बळ तसे.
गोड फळ अशी चित्र पाहिली. मी ग मावशी मधल्या आळीची, मी ग गौरी मधल्या आळीची, होईन मी तुमची सावली, होईन मी तुमची सावली, खरंच बाई तुमची सावली.
ज्याने मानी नसताना दिली आरोळी, माझ्या काना मागून गेली छान चारोळी. ज्याने मानी नसताना दिली आरोळी, माझ्या काना मागून गेली छान चारोळी. असे एकीचे फळ कसे गोड हे फळ अशी चित्र पाहिली. मी ग मावशी मधल्या आईची, मी ग गौरी मधल्या आईची, होईन मी तुमची सावली, होईन मी तुमची सावली, खरंच बाई तुमची सावली.
जो तो जन्माला येतो तोही मरतो, तरी सुद्धा संग माझे सारे म्हणतो. परिवार कुटुंब समाजावरी शेजारी तुझा कुरगोडी करीतो. आई बाबा भाऊ बहिणीची माया रस ठेवा जाती पहा मग किमया. असे एकीचे बळ तसे गोड हे फळ अशी चित्र पाहिली.
मी ग मावशी मधल्या आईची, मी ग गौरी मधल्या आईची,
होईन मी तुमची सावली, होईन मी तुमची सावली, खरंच बाई तुमची सावली.
ज्याने मानी नसताना दिली आरोळी, माझ्या काना मागून गेली छान चारोळी. ज्याने मानी नसताना दिली आरोळी, माझ्या काना मागून गेली छान चारोळी. असे एकीचे फळ कसे गोड हे फळ अशी चित्र पाहिली. मी ग मावशी मधल्या आईची, मी ग गौरी मधल्या आईची, होईन मी तुमची सावली, होईन मी तुमची सावली, खरंच बाई तुमची सावली.
काय तरी का पोरी आवाज दिला आणि कुठे कुठे गेल्या काहीच कळत नाही. तुम्हाला दिसल्या का? का हो बोला, दिसल्या का? नाही दिसल्या? काय पोरी आहे का आता कुठे ना शोधावं?
अगं मावशी, तिकडे कोणा शोधत आहेस?
अगं माझी कर्म, मी तुम्हाला शोधत आहे. मी ह्यांना पण विचारले कुठे दिसल्या का पोरी?
आम्ही तिकडे आहोत.
अगं इकडे उभ्या, मला कसं कळणार?
मग
अगं काय ग, कशा करता हाक मारली मला?
अगं मावशी, आम्ही एवढा सुंदर घाट जेवण वाढ म्हणून मथुरच्या बाजारात चाललोय.
अगं फार छान, उशीर कशाला करते?
तुला रस्ताच माहिती नाही
काय तरी ग तुम्ही पोरी, एवढा मोठा शृंगार थाट करून दही दुधाची मठ भरून मथुरीच्या बाजारी निघालात आणि तुम्हाला रस्त्याची माहित नाही.
म्हणूनच तर तुला बोलवले.
काय पोरी तुम्ही. आता ठीक आहे, या पोरींबरोबर मला यायची इच्छा नाही, पण राधे तू आहेस म्हणून मी येईन.
ते ठीक आहे मावशी, तू मगाशी काय बोललीस?
अगं काय बोलले?
मी माझ्या नवऱ्याला झोपवून येते मांडीवर, म्हणजे
अगं माझ्या नवऱ्याला झोपून येते मांडीवर, म्हणजे माझा नवरा मांडीवर मांडीवर झोपल्याशिवाय डोकं टेकल्याशिवाय झोपतच नाही.
कसा असा
अगं असा झोपवावं लागतं.
नवऱ्याला बाहेरचा नव्हता ना?
हा मग काय? अगं नवराच, मी नवरा दररोज झोपवते अशी, तेव्हा त्याला झोप लागते.
तुझं काय चाललंय?
तुमचा पण नवरा असा झोपतो नाही ना? मावशी, तुझ्या नवऱ्याचं लय चांगलं वाटतं,
अगं हो, म्हणून तर मांडीवर झोपवते की.
मी पण असंच झोपी ना.
हा झोप.
तू खूप नशीबवान आहेस मावशी.
हो, माझा नवरा नसीबवान आहे, त्याला मी झोपवते मांडीवर, तर खूप नसीबवान आहे तो.
मला मिळेल ना असा नवरा तुझा?
मिळेल मिळेल, शोध मिळेल. माझा अरे वेडी का
ना असं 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 तुझ्यासारखा, तुझ्यासारखा.
तुमचं झालं असेल तर जावं पण,
हिच्या ह्या ह्याच्यामुळे मी येत नाही. ह्या खोडी पोरी पोरी काढतात माझ्या.
तुमचं झालं असेल जावं पण.
चला चला, उशीर होतंय.
हा चला लवकर लवकर चला. काय पोरी मथुरच्या बाजारी निघालात खरंच, पण घेतलात काय नेतलात काय सांगितलं नाही.
मावशी त्याची नाही का गरज?
अगं तिथे जागोजागी आपल्या मालाची चौकशी होते. जर ते मला माहित असेल सारा पोरींचा तर मी एकटीने त्यांना सांगेन.
ठीक आहे मावशी, विचारून घे.
अगं हो, अशी तू ये का जवळ पाहू. हा विक्रीला काय घेतलंय?
श्रीखंड श्रीखंड.
काय घेतलंय? श्रीखंड. वा वा, फार छान. हे ग श्रीखंड विक विक्री कर. चल हो बाजूला. अशी जवळ आहे का पाहू. अगं थांब थांब, कोणाला बघते तिकडे? का बावर बोलली काय?
अगं तुला माहिती आहे काय करतो तो गण्या तुझा?
कोण ग? माझा ना तू आलास?
हा तोच मला बोलव होता, आज आलाय पाठीमाग.
कुठे? पाठीमागे आहे.
हा
पाठीमागे काय? मी पुढे आहे, तो पाठीमागे काय करतोय?
तो बोला इकडून ये फिरत.
येऊ दे येऊ दे. अगं ते जाऊ दे, मी काय बोलतो, तू विक्रीला काय घेतलंय?
अगं मी विक्रीला घेतलंय दूध आणि चालले बघ मथुरेच्या बाजाराला.
काय घेत? दूध? दोघं कोणतं
दूध, तुपातलं दूध.
तूप घेतलंय? अगं दूध बोलतेस का? ऐकायला कमी येतं ना. वा वा, चल.
हॅलो हॅलो.
मी घेतलं लोणी.